महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसची निवडणूक शांतता व सुव्यवस्थेत कुठलाही भंग होऊ नये यासाठी शासनासह जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासन तथा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार पोलीस विभागाला अवैध धंदे, अवैध दारू विक्री व वाहतूक तसेच पत्ते, सट्टा, जुगार आदी अवैध व्यवसायांवर कारवाई करण्यास आदेशित करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर काल साक्री तालुक्यातील सामोड्याहून वारसाकडे जाणारी एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडोतीस त्र्याण्णव या वॅगनार गाडीतून अवैध दारू वाहतूक केली जात होती. याची गुप्त माहिती पिंपळनेर पोलिसांना मिळताच सामोड्याजवळील हॉटेल प्रभातजवळ सापळा रचला असता समोरून संशयित व मिळालेल्या माहितीच्या आधारावरून वाहन येत असताना त्याला थांबवण्यात आले. याची पाहणी करत असताना वाहनात रॉयल ब्लू नावाच्या दारूचे वीस खोके निदर्शनास आले. त्यांची किंमत एक लाख ब्याण्णव हजार इतकी आहे. या प्रसंगी एकास अटक करून एक लाख ब्याण्णव हजार रुपयांच्या दारूसह वाहन असा एकूण तीन लाख बेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक व साक्री उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली, अशी माहिती पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन बर्गे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. अ, आगामी नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अ, अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर अ, कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडोतीस त्र्याण्णव ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह अ, सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची त- तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची वीस बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार असून व वॅगनार याची किंमत दीड लाख असे तीन लाख बेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो Dhule, मान्य पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक सो Dhule व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नमस्कार.